देवीचा तिसरा अवतार म्हणजे चंद्रघंटा देवी. चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधले जाते. दुर्गा देवीचे चंद्रघंटा स्वरूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. देवीच्या गळ्यात पांढऱ्या फुलांची एक माळ आहे. तर आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चंद्रघंटा देवीची महती सांगणार आहे. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रगट झाली असे सांगितले जाते. या देवीची उपासना, आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. यासह तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान, सन्मान प्राप्त होऊ शकतात असे सांगितले जाते. चंद्रघंटा देवीचा मंत्र आहे पिंडज प्रवरारूढांडकोपास्त्रकैर्युता प्रसादं तनुते मह्यं चंद्रघंटेति विश्रुता. या देवी सर्वभूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता. नमस्तस्यै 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 नमो नमः. चंद्रघंटा देवीचे पूजन. नवरात्रीचा तिसऱ्या दिवशी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर सूर्याला अर्घ द्यावे. यानंतर व्रताचा संकल्प करून पूजन करावे. चंद्रघंटा देवीचे पूजन करताना पिवळ्या किंवा सोनेरी रंगाची वस्त्रे परिधान केल्यास उत्तम. तसेच चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये खीर, बर्फीचा नैवेद्य आवर्जून वापरावा असे सांगितले जाते. याशिवाय देवीला मध अर्पण करावा असे म्हटले जाते. तर अशी होती चंद्रघंटा देवीची महती. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि अशाच नवरात्रीच्या या पवित्र नऊ दिवसात देवीच्या विविध स्वरूपांविषयी माहिती, कथा जाणून घेण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.